तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. मी आज आहे वाईमध्ये आणि वाईपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेलं जे बावधन आहे तिथं आज बावधनची बगाडची यात्रा आहे. तर ती यात्रा बघण्यासाठी मी चाललो आहे आपल्या नगरपालिकेच्या स्टाफसोबत. तर कानिफनाथ जो देव आहे बावधनचा, तर त्याच्या दरवर्षी इथे मार्च महिन्यामध्ये बगाडची यात्रा भरवली जाते. फार प्रसिद्ध अशी महाराष्ट्र आणि देशात प्रसिद्ध अशी यात्रा आहे. तर आता आपण निघतो थोड्या वेळात बगाडच्या यात्रेसाठी. पोलिसांचा बंदोबस्त कशासाठी आता? यात्रेचाच. चांगला नाका लावलाय बगाडच्या यात्रेसाठी. यात्रेनिमित्त बाजूला सगळ्या गाड्याच्या लाईनच लागल्या तिकडे. तर अख्खे रस्ते पॅक झाले तिथे, फक्त वन वे सगळं चालू आहे इकडे.
तर मित्रांनो, आपण त्या जागेवर पोहोचलोय जिथून आपली बगाडची यात्रा निघणार आहे. या मागे रस्त्यावरनं लोक बघू शकता, शेतामध्ये सगळे वाट बघत थांबलेले आहेत रथ बघायसाठी. बगाडचा रथच म्हणणार ना, बगाडचा रथ. तर हा रोड जो आहे बावधनला जातो, पुढे नाही ओझर्डे, ओझर्डे जातो आणि इकडे कृष्णा नदी आहे, कृष्णा नदीतून तो bagad निघून बावधन गावापर्यंत जातो तो. तर हा जातो ओझर्डे गावाला रस्ता, पुढे कृष्णा नदी आहे, त्या कृष्णा नदीतून bagad निघणार आहे आपला थोड्या वेळाने. लोक सगळे वाट बघत थांबले तिथं. आम्हाला भूक लागली, आता आम्ही भेळ बैल चांगला रागवला इथला. तर इकडे बघू शकताय, यात्रेचं नाव आहे भैरवनाथ bavdhan काळ भैरवनाथ yatra.
बावधनच्या एकीचं आणि बावधनच्या भक्तीचं प्रतीक असणारी सर्वात मोठी बावधनची bagad yatra. या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित भैरवनाथाचे भक्त यात्रेकरू आणि निस्सीम भक्तीचं प्रतीक असणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी बावधनची bagad yatra. मानकोले संपर्क मानकोले कुठेकर गाव यांच्याकडून संपर्क त्यांनी केलेले बावधन ग्रामस्थ मंडळ यांचा आभार आहे. चला चला चला.
तो वरती लटकलेला
आलेल्या सर्व या भाविकांचे आभारी. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हॅलो, सर्व भाविकांचं मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक आभार.
Hello hello.
तर गोल गोल फिरवली जाते. फार 10 मिनिटं झाली तर थांबली आता bagad.
आलेल्या सर्व यात्रेकरूंचे आरती विनोद जाधव यांच्याकडून 101 रुपये देणगी आलेले आहेत. धन्यवाद.
तर मी आता व्हिडिओचं इथंच एंड करतो. तो आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ऑफिसमध्ये दांडी मारून खास bagad yatra तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं आलो होतो बावधनला. तर फार ट्रॅफिक जाम झाले, आता आम्ही निघतो. तर तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.